आता एक मोठी बातमी आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामधील आरोपी विनोद गंगणेला भाजपकडून थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली आहे. राज्यभरात गाजलेल्या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामधील आरोपीलाच भाजपनं नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. तर तुळजापुरातील ड्रग्ज प्रकरण उजेडात आणायला विनोद गंगणे याचीच मदत झाल्याचा आता भाजपकडून दावा सुद्धा केला जातोय. विनोद गंगणे हा ड्रग्ज प्रकरणामधील आरोपी असून तो सध्या जामिनावर बाहेर आहे. ड्रग्ज प्रकरणामध्ये काही दिवस तुरुंगात त्याची रवानगी झालेली होती. अधिकची माहिती जाणून घेऊयात. ओंकार कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. ओंकार, आरोपीला आता भाजपकडून नगराध्यक्षपदाची थेट उमेदवारी देण्यात आली, मात्र भाजप यावर काय स्पष्टीकरण देत आहे?
ऋतुजा, जर पाहिलं तर तुळजापूर ड्रग्ज प्रकरण हे राज्यभरात गाजलेलं होतं आणि या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आरोपींना अटक देखील झालेली आहे. त्यातील काही आरोपी जे आहेत ते कुठेतरी आता जामिनावर बाहेर आलेले पाहायला मिळतात आणि त्यातीलच एक हा विनोद गंगणे आहे आणि त्यालाच भाजपाकडून थेट नगराध्यक्ष पदाची जी आहे ती उमेदवारी देण्यात आलेली आहे. भाजपाचा आता असा दावा आहे की या प्रकरणामध्ये कुठेतरी हे प्रकरण जे आहे ते उजेडात आणायला विनोद गंगणे यांनी मदत केलेली होती, त्यामुळे आम्ही त्याला उमेदवारी दिलेली आहे, असा दावा जो आहे तो कुठेतरी भाजपाकडून गेल्या काही दिवसांपासून करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर जर बघितलं तर त्याला उमेदवारी देखील आता जाहीर करण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी याच ड्रग्ज प्रकरणात जामिनावर बाहेर असलेले माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर यांना देखील भाजपनं प्रवेश दिलेला होता. भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर यामुळे मोठ्या प्रमाणात टीका देखील झालेली होती. याच प्रकरणामध्ये जर पाहिलं तर ज्या खासदार सुप्रिया सुळे आहेत त्यांनी देखील मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं होतं, त्यांच्याकडे या संदर्भातील तक्रार देखील कुठेतरी केलेली पाहायला मिळालेली होती. एकंदरीतच जर बघितलं तर या विनोद गंगणेला ज्या पद्धतीने आता भाजपने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे त्यामुळे पुन्हा एकदा तुळजापूरचं हे ड्रग जे प्रकरण जे आहे ते पुन्हा एकदा चर्चेत आलेलं कुठेतरी पाहायला मिळते. ऋतुजा.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर आरोपी विनोद गंगणे भाजपकडून मैदानात उतरलेले आहेत, मात्र त्या संदर्भात हे जे ड्रग्ज प्रकरण होतं ते त्यानं उघडकीस आणलेलं होतं असा दावा सुद्धा भाजप करतेय.